नमस्कार. मायमराठीसमूह प्रस्तुत DeepSharan channel आयोजित महिलांनो व्यक्त व्हा या स्पर्धेत यांचा करा पुन्हा चौरंग या विषयाअंतर्गत मी विजया संजय शिंदे माझे विचार मांडत आहे. हवा होता शिवा आज कडेलोट करायला, आया बहिणींच्या आबरूसाठी हातपाय छाटायला, माज उतरवायला, तोफेच्या तोंडी द्यायला, तळपत्या तलवारी देण्या, हात पाय कापायला, पाप पुण्य हिशोबात नको फारकत करायला कधी, सापडता बलात्कारी मारा ठेचून आधी, सापडता बलात्कारी मारा ठेचून आधी. भय दावा त्याला आज, करा त्याचाही चौरंग, बघू कोण म्हणतय केला कायद्याचा भंग. भय गेले शिक्षेचेही, नाही दरारा शिवाचा, शिथिलता कायद्याची म्हणून तर अहो खेळ मांडलाय जीवाचा. मानवाधिकाराच्या गप्पा मारायला सज्ज आज सारे, कधी विचार केला का असे दिवस आज आले का रे? कधी निर्भयाची हत्या, कधी प्रियंकाचा बलात्कार, मौमिता झाली शिकार, तर दो ज्ञान मंदिरात इवल्याशा दोन चिमुकल्यांवर अत्याचार. देवाच्या देवळात, अहो देवाच्या देवळात सुद्धा नारी पुजारी पुजाऱ्यांच्या भुकेची बळी. मग मात्र विचार येतो तो देश स्वतंत्र झाला तरी नारी सुरक्षित नाही, याला कारण काय? अहो याला एकच कारण, न्याय देवतेच्या डोळ्यावर पट्टी आणि राजकारण्यांची गुन्हेगारांची गट्टी. राजरोसपणे होतायत आज बलात्कार, अवयवांची मोडतोड आणि घेतायत बळी नारीचा, कधी तुकडे करून तर कधी विवस्त्र करून. बास बास झाले आता, उठा पेटून उठा, करा चौरंग त्या नराधमांचा. गुन्हेगाराला द्या कडक शिक्षा, मिळालाच पाहिजे पीडितांना न्याय. खपवून घेतले जाणार नाही आता वाढल्या वाढत्या फायली आणि वाढते अन्याय. तोडा हातपाय पण मरू देऊ नका, जखमा न गळायला उकळत्या तेलात टाका. भोगू द्या जिवंतपणी बलात्काराला नरक यातना, आणि मग वासनांध सुटलेत मोखाट, त्यांना नाही हो कसलीच भीडभाड. मानसिक रुग्ण म्हणून घेतोय म्हणून तर राहिली नाही त्याला कशाची चाड. चला उठून मिळून सारे, मेणबत्त्या नको मे मशाली पेटवारे, मशाली पेटवारे, मशाली पेटवारे. धन्यवाद.